खासदार संजय राऊत यांच्या आरोग्यासाठी रूपाभवानी मंदिरात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आरती करून त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करण्यात आली.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते व राज्यसभेचे खासदार संजय राऊत हे लवकर बरे व्हावेत तसेच त्यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी शिवसेना ठाकरे गटातर्फे सोलापूर शहरातील रूपाभवानी मंदिरात विशेष आरती करण्यात आली. आरतीनंतर शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. या कार्यक्रमात शिवसेना शहर संघटक सुरेश जगताप, विद्यार्थी सेनेचे लहू गायकवाड, शहर समन्वयक निरंजन बोद्दुल, महिला आघाडी शहर संघटक स्वाती रुपनर, शहर उपसंघटक मीनाक्षी गवळी, उपशहर प्रमुख दत्ता खलाटे, सोमनाथ शिंदे, दीपक दळवी, विभाग प्रमुख आबा सावंत, महेश गवळी, अण्णा गवळी, रिक्षा सेना शहर संघटक बाळासाहेब पवार, शाखा प्रमुख राहुल परदेशी, मारुती खानापुरे, लालसिंग राठोड, गणेश शिंदे, विराट रुपनर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सुरेश जगताप यांनी सांगितले की खासदार संजय राऊत हे लवकरच पूर्णपणे बरे होऊन पुन्हा जोमाने राजकारणात सक्रिय होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आज शिवसेनेचे नेते व राज्यसभेचे पाच वेळा खासदार झालेले शिवसेना आदरणीय संजयजी राऊत साहेब यांचे जी प्रकृती खालवली त्याबद्दल आज सोलापूर शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही आई तुळजाभवानी रूपा भवानी मातेला साकडे घातलेलं आहे की शिवसेनेसाठी आणि शिवसेनेची मुलूक तोप असणारे संजय राऊत यांची प्रकृती ठणठणीत होऊ दे आणि लवकरात लवकर संजय राऊत साहेब लोकसेवेसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी हॉस हॉस्पिटलच्या बाहेर लवकरात लवकर यावा. आणि संजय राऊत असे नेते आहेत की आत्तापर्यंत जे शिवसेनेतून किती नेते आले किती गेले, पण संजय राऊतनी पडत्या काळातसुद्धा शिवसेनेचे साथ सोडली नाही. अशा शिवसेनेच्या नेत्याला आज तीन महिने त्यांनी झेल भोगला एवढे खासदार असूनसुद्धा, आणि अशा नेत्यावर अशी वेळ येणं म्हणजे हे दुर्दैव समजतो. आणि ह्या नेत्याला आमच्या लवकरात लवकर बरे करावा हेच आई तुळजा भवानीकडे आम्ही चरणी प्रार्थना केलेली आहे.
या कार्यक्रमाला महिला आघाडीच्या कार्यकर्ता तसेच स्थानिक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून संजय राऊत यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली.